जय श्रीकृष्ण. मी Ambadas Majage भज गोविंदम या चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. आपण ज्या स्तोत्राचं चिंतन करतोय, विचार करतोय, ते स्तोत्र आहे म्हणजे चर्पट पंजरिका. श्रीमद आद्य शंकराचार्य यांनी भावपूर्ण अंतःकरणाने लिहिलेलं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राची प्रेरणा त्यांना कुठे मिळाली हे दुसऱ्या श्लोकाच्या जो एपिसोड आहे त्यामध्ये आपणास पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल. आज आपण तिसऱ्या श्लोकाचा विचार करूया. त्यामध्ये ते काय सांगतायत. मागच्या दोन श्लोकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दिवसामागून दिवस जात आहेत, रात्र आपला खेळ करत आहे, काळ निघून जात आहे आणि तू तर मात्र ज्या नको त्या गोष्टी ज्या सर्वसामान्य लोक करून या ठिकाणीच गुंतवून ठेवतात त्यामध्ये तू सुद्धा गुंतून राहिलेला आहेस. आणि आयुष्याच्या अंतामध्ये मग या गोष्टीचा उपयोग होणार नाही आणि आईच्या आयुष्याच्या शेवटी डुकरुई करणे म्हणजेच व्याकरणशास्त्राचा अभ्यास करणे किंवा तिथून काही नवीन सुरुवात करणे यामुळे कुठलाही विकास होण्याची अजिबात शाश्वती नाही. त्यामुळं तू काय कर की भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, गोविंदाला भजायला सांगितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी कंटाळून किंवा त्रासून त्यांनी मूढ असा शब्द वापरलेला आहे. याचाच अर्थ मूर्खा आता तरी गोविंदाला भज असं त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर दुसरा जो श्लोक आहे त्या दुसऱ्या श्लोकामध्ये त्यांनी अतिशय सुंदर रीतीनं एक गोष्ट आपल्याला समजावलेली आहे की अग्रे वन्नी पृष्ठे भानु रात्रौ चिबुक समर्पित जानु करतल भिक्षा तरुतल वासस तदपि न मुंचत्याशा वाय. माणूस आपली आशा पास सोडत नाही. जीवनाचे जे त्रिविध ताप आहे त्या त्रिविध तापाने तो त्रासून जातो, तरी सुद्धा त्यामधून बाहेर पडण्याचा तो प्रयत्नच करत नाही. आणि यासाठी त्यांनी दुसऱ्या श्लोकामध्ये सुद्धा सांगितले की ही आशा सोड, ही आशा कमी कर, योग्य मार्गाला या आशेचं वळण लाव आणि त्यासाठी तुला याचं मार्गदर्शन कुठं मिळेल तर भज गोविंदम, गोविंदाचं जे जीवन आहे त्या जीवनाचं आचरण कर. आपण भजन करणे, भज म्हणजे काय याविषयीचं पहिल्या श्लोकामध्ये चिंतन केलेलंच आहे, विचार केलेला आहे त्याविषयीचा की भजन क भज म्हणजे काय, भजायचं म्हणजे नेमकं काय करायचं आहे? आपण म्हणतो फक्त भजन करणे एवढाच काळ मर्यादित नाही, तर प्र गोविंदानं जे जीवन जगून दाखवलेलं आहे त्या जीवनामधून एक आदर्श निर्माण झालेले आहेत. माणसाने जीवन कसं जगावं हे त्यांनी सांगितले. या त्यासाठी गोविंदाच्या लीला ऐकायच्या, गोविंदाचं जीवन समजून घ्यायचं आणि त्या प्रपा प्रमाणे आपलं सुद्धा जीवन पुढं चालवायचं आहे. आणि हे सांगण्यासाठीच तिसरा श्लोक त्यांनी आपल्याला समोर ठेवलेला आहे आणि तो म्हणजे यावद वित्तोपार्जन सक्त तावन निज परिवारो रक्त पश्चात धावती जर्जर देहे वार्ता पृच्छति कोपी न गोहे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरुई करणे. पहा किती सुंदर सांगितलेलं आहे की यावद वित्तोपार्जन सक्त, जोपर्यंत मनुष्य अर्थार्जन करतो, पैसे कमावत असतो, तोपर्यंतच अर्जन करणे, वित्त वित्त अर्जन करणे म्हणजे वित्त कमावणे. आणि यावद वित्तोपार्जन सक्त, जोपर्यंत हे काम करत असतो तोपर्यंतच परिवार आहे, तोपर्यंतच रक्ताची नाती आहेत. हा माझा, तो माझा, तो माझा, हे जे सगळं आहे, जोपर्यंत मनुष्य काम करतोय, पैसा कमवतोय, अर्निंग चालू आहे, तोपर्यंत सगळे त्याला बाबा बाबा, मामा मामा, काका म्हणत असतात. ज्या दिवशी हे अर्निंग बंद होईल, अर्थार्जन बंद होईल, त्यावेळेस मात्र पुढच्या ह्याच्यामध्ये सांगितलंय ओळीमध्ये त्यांनी, पश्चात धावती जर्जर देह, ज्यावेळेस हा देह जर्जरतेकडे झुकेल आणि अर्थार्जन बंद होईल त्यावेळेस मात्र आपली वार्ता सुद्धा कोणी आपली विचारायला येणार नाही. वार्ता पृच्छति कोपी न गेही, कुणी सुद्धा तुम्हाला विचारणार नाही. म्हणून तू आजच काय कर, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. किती सुंदर सांगितलं बघ. बरेच जण काय म्हणतात माहिती आहे का की नंतर करूया ना, रिटायर झाल्यावर करूया, केव्हा झाल्यावर करूया, असं नसतं. जो काळ गेला तो पुन्हा येत नसतो. म्हणून जी गोष्ट करायची ती आजच केली पाहिजे. म्हणून कल करे सो आज करे, आज करे सो अभी. आणि भक्ती ही म्हातारपणामध्ये करण्याची गोष्टच नाहीये.
तेव्हा काय समजणार आहे आम्हाला? तोंडात दात नसतील, कानानं ऐकू येत नाही, काहीच नाही, समजसुद्धा आपली कमी झालेली असते. तेव्हा थोडंच आम्हाला राम कळणार आहे, तेव्हा थोडंच आम्हाला कृष्ण कळणार आहे. आणि मग राम आणि कृष्ण आम्हाला कळण्यासाठी योग्य वय असलं पाहिजे, आणि ते म्हणजे बालपणापासून सुद्धा ही तयारी करू शकतो. कारण गेलेला काळ पुन्हा पळ परत येत नसतो. तुम्ही कितीही पैसे खर्चा, एकदा क्षण गेला तो गेला. म्हणून क्षणाक्षणाचा माणसानं हिशोब ठेवला पाहिजे की मी चांगल्या रीतीतच घाडल घालवला का. मना जे घडी राघवे वीन गेली, जनी आपुली त्या तुवा हानी केली. आपण स्वतः स्वतःची हानी करत असतो. म्हणून अर्थार्जन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सगळे विचारतात. म्हणून सांगितलेलं आहे की तू आजपासूनच सुरुवात कर. कशाला? गोविंदाला भजन करण्यासाठी, गोविंदाचं भजन करण्यासाठी. याचाच अर्थ गोविंदाचं जीवनासारखं तुझं जीवन बनवण्यासाठी. पा, आपल्याला वाटतं की नंतर करू नंतर करू. एक छोटंसं उदाहरण देतो. एक माणूस आहे, रसवंतीवर गेला आणि म्हटला मला एक द्या उसाचा रस. मग त्या माणसानं काय केला, दुकानदाराला समजा समजायचा हा, या गोष्टी दृष्टांत हे काय असतात, समज समजावण्यासाठी असतात. मग त्यानं ते चरख्यामधून ऊस घातला, दोनदा चारदा दोनदा चारदा, आणि त्याचं जे राहिलेलं आहे काय म्हणू ते पाचट, ते ग्लासमध्ये भरलं समोरच्या माणसाकडे आणि म्हणले घ्या, म्हणलं हा घ्या ऊस, हा घ्या रस. ते म्हणले अरे काय करायलास तू, माझा अपमान करतोयस का? तिने काय झालं, ऊसच आहे ना हा, न खायला काय झालं? अरे ऊस आहे खरं आहे बाबा, पण ऊसातला रस निघून गेला ना. तसं आपण सुद्धा काय करतो, आपल्या जीवनाचा जे रस आहे बालपण आणि तारुणपण त्या ते आपण देत नाही. आणि ज्यावेळेस तारुणपण आणि बालपणाचा रस निघून जातो, जीवन नीरस बनतो, त्यावेळेस मग आपण देवाची आठवण करायला लागतो. आणि त्यावेळेस सांगितलेले नाही नाही रक्षते डुकरुई करणे, त्यावेळेस केल्यानं उपयोग होणार नाही. म्हणून तुम्हाला आतापासूनच याची तयारी ही माणसाची झाली पाहिजे. <clears throat> पा किती सुंदर वाङ्मयामध्ये सांगितलेलं असतं, पण आपण त्याकडे लक्ष देत नसतो. समर्थांनी सुद्धा सांगितलेले, जीवलग जीव घेती प्रेत सांडून जाती.
विषय सकळ नेती मागुता जन्म घेती. जे विषयाच्या मागं आपण लागत राहतो तीच पुन्हा आपल्याला डबल जन्म घ्यायला लावतात. आणि जीवलग जे आपले जवळचे असतात ते सुद्धा काय करतात की एवढा स्वार्थ दडलेला असतो की आपण जात नाहीत. माणूस समजा गेला, गेल्यानंतर दहा दिवसामध्येच त्यांचे पैशासाठी म्हणा, संपत्तीसाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा त्यांचे वाद सुरू व्हायला लागतात. त्यांना काहीही संबंध नसतो किंवा मृत्यूशय्येवर काही जण पडलेले असताना सुद्धा त्यांचे नातेवाईक भांडत असलेले तुम्ही सुद्धा बघितले असतील आणि आम्ही सुद्धा बघितलेले असतील. म्हणून समर्थांनी लिहिलेलं हे वाक्य चुकीचं तर असूच शकणार नाही, नाहीच. हा ख शंभर टक्के विश्वास आहे, कारण सगळ्या जीवनाचं त्यांनी विचार करून ह्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. शंकराचार्यांनी सुद्धा त्यासाठीच हे सांगितलेलं आहे आपल्याला की जोपर्यंत तुम्ही वित्त कमावता तोपर्यंतच तुम्हाला मान आहे, तुम्हा तोपर्यंतच तुम्हाला सन्मान आहे. ज्या दिवशी हे बंद होईल त्या दिवशी मान सन्मान सगळा निघून जातो. म्हणून आजच गोविंदाचे म्हणून गोविंदाचं भजन आजच सुरू झालं पाहिजे. पा विचार करा, पा आपण ज्यांच्यासाठी आयुष्य खर्च करतो, पोट मारतो, आपल्या गरजासुद्धा आपण भागून भागवत नाहीत, पण तीच नातेवाईक ज्यावेळेस आपला पडता काळ येतो त्यावेळेस पाठ फिरवलेली आपल्याला दिसते. मग माझी पाठ न सोडणारं कोण आहे? तर ते म्हणजे एकच आहे, तो म्हणजे भगवंत आहे. भगवंतानं केलेला करार आहे माणसाशी, काय साठ वर्ष असेल, सत्तर वर्ष असेल, पन्नास वर्ष असेल, जो काय, तोपर्यंत तो आपली पाठ सोडत नाही. तो आपला जो पार्टनर आहे, वर्किंग पार्टनर, तो आपलं काम करत असतो. म्हणून जो माझं जीवन चालवतोय त्याच्यासाठी झिजणं, त्याच्याला त्याला समजून घेणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. म्हणून सांगितलेलं आहे की गीतेमध्ये सुद्धा सांगितले बघ, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शन. जन्म मृत्यू जरा म्हणजे म्हातारपण, या ज्या गोष्टीचं रोज माणसानं चिंतन केलं पाहिजे. ही जन्म मला मिळणार आहे, दुसरा मृत्यू येणारच आहे, वार्धक्य हे सुद्धा येणार आहे, दुःख माझ्या जीवनात येणारच आहे. आपल्याला काय वाटतं सगळ्याला येणार आहे पण मला येणारच नाही, असं एक माणसाला वाटत असतं.
पण तसं नसतं. प्रत्येक गोष्ट माणसाला येत असते, त्याच्यातून मला जायचंय आणि त्याच्यामधून जर जायचं असेल तर मग आजच माझी शिदोरी बांधलेली चांगली. मला जे जायचं आहे कुठं परलोकाच्या स्वारीवर जायचं आहे तर माझी शिदोरी सोबत घेणं गरजेचं असतं. दुसऱ्या राष्ट्रात जाताना जसं आपल्याला तिथली करन्सी लागते, आपली करन्सी तिथं चालत नसते, तिथली करन्सी आपल्याला घ्यावी लागते. तसं परलोकात देवाकडे जायचं असेल तर इथले मान सन्मान हे सगळे इथंच राहतात. मग सोबत काय येतं तर आपण जी केलेली भक्ती आहे, आपण जे केलेले कर्म आहे आणि तेही निस्वार्थपणा निस्वार्थपणानं केलेले जी काही कर्म असतील तीच फक्त आपल्यासोबत येतात, बाकी कुठलंही आपल्यासोबत येत नसतं. म्हणून मुलांनी सुद्धा एक गोष्ट विचारात ठेवली पाहिजे की बरेच माणसं बघतात, आईनं असं केलं, आईनं तसं केलं, वडिलांची अशी चूक झाली, त्यांची अशी केली, त्यांनी असं करायला पाहिजे होतं, अशा वेगवेगळ्या चुका काढत असतात. एक विचार करा, तुम्ही ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस तुमच्या किती चुका आई वडिलांनी पोटात घेतल्या आणि आज ते वृद्ध झालेत तर वृद्ध झाल्यानंतर तुम्ही त्यांच्या चुका काढता आणि त्यांना दूर लोटता. हे किती खेदाची गोष्ट आहे, याचा खरंच विचार झाला पाहिजे. म्हणून प्रत्येक माणसानं, ती मुलांची जबाबदारी जाऊ द्या, पण प्रत्येकानं आपलू आपुलिया हिता जो असे जागता, आपल्या हित कशात आहे हे माणसानं जाणून घेतलं पाहिजे. नाही तर काय होईल बघा, धन्य माता पिता तयाची म्हणून संतांनी सांगितले, त्यांची माता की ज्यांना ही गोष्ट कळते की काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. शंकराचार्यांनी अनेक गोष्टीमध्ये कोत्सम कोहम कुतायात कामे जननी कोमे तात, जीवनात येऊन जे करायला पाहिजे ते माणूस करत नाही आणि नको त्या गोष्टीच उठाठेव्या करीत राहतो आणि त्या उठाठेव्या सगळ्या इथंच राहतात आणि मग खाली हात जाएगा, तसं खाली हात जाणार आहे. म्हणून मला सुद्धा असं वाटलं पाहिजे परिवारासाठी, याचा अर्थ परिवार सोडून द्यायचा असं थोडंच आहे. परिवाराला उभं करायचं, मुलांनाही उभं करायचंय, सगळं करायचंय, पण त्यासाठी आपल्या हातून पातक घडलं नाही पाहिजे याची मात्र गोष्ट लक्षात ठेवली. आपल्याला सर्वांना गोष्ट ज्ञात आहे की वाल्या कोळी जो होता तो जंगली होता, काय म्हणू माणसं मारायचा वगैरे अशी गोष्ट सगळं सर्वांना माहिती आहे. आणि त्यांना नारद भेटल्यानंतर त्यांनी म्हटले की बाबा तू एवढं जे पाप करतोयस या पापामध्ये बाकीचे सहभागी आहेत का, यांना एकदा विचारून तरी ये.
त्या सर्वांनी सांगितले हे तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कसे आणता आम्हाला काय माहिती, आमचे आम्ही नाहीत बाबा पापाची वाली. हे गोष्ट ऐकायला किती मजा वाटते बरं आपल्याला. पण हेच आपण आपल्या घरच्यांना कधी विचारावं, जी जी काय म्हणतो की अलक्ष्मी आपण घरात आणत असतो त्यांच्यासाठी लोकांचे काही काही जण, सगळेजण नाही, काही जण पातक करत असतात, लोकांचं लुबाडण्याचा प्रयत्न करतात, लोकांचे धुरे मारणे किंवा काही करणे अशा अनेक गोष्टी करत असतो. त्यावेळेस विचारलं पाहिजे, हे जे मी पाप करतो यामध्ये तुम्ही सगळे बायको, मुलं, भाऊ, बहीण हे सगळे तुम्ही सामील आहात का बाबा? ते म्हणजे पातकामध्ये नाही, आम्ही खाण्यामध्ये तुम्ही जे देताल त्याच्यामध्ये आम्ही सामील, पण पातक नाही. हे विचारून बघितलं पाहिजे आपण. आणि त्यावेळेस लक्षात येतं, अरे हे कोणीच नसेल तर मी हे का करतोय? आपल्याला त्यांना उभं करायचंय, पण पातक करून नाही, कुठल्या गोष्टी अशा वाईट गोष्टी जमा करून नाही, तर चांगल्या गोष्टी जमा करून माणसाने ही गोष्ट केली पाहिजे. स्वतःचा आध्यात्मिक विकास दूर ठेवून तर उपयोगच नाही माणसानं. खरंच हो, काही काही माणसं मला खरंच चांगल्या माणसांना चांगली माणसं भेटतात म्हणते ते काही खोटं नाही. मला असं वाटायचं मी कोणाचा एक रुपया आगाव घेत नाही, आला तर मी परत देतो, याचा मला खूप अभिमान वाटायचा की खरंच. पण काल एक माणूस मला भेटला, पा दोनशे पन्नास रुपयाची वस्तू विकत घेतली. ते साधे भोळे बाबा होते. ते म्हणले बा माझ्या मुलाच्या ह्याच्यावर माझ्याजवळ पैसे नव्हते तेवढे नगदी हार्ड कॅश, आणि म्हणून म्हटलं बा मोबाईलवर टाकू का तुमच्या? ते म्हणले बा माझ्या मुलाकडे मोबाईल, त्याचा नंबर देतो, त्याच्यावर टाका. आणि मग त्या गडबडीमध्ये त्यांनी नंबर दिला, मी टाकले. अडीचशे रुपये द्यायच्या ऐवजी मी दोन हजार पाचशे रुपये दिले आणि मी निघालो. मग ते लागले, आले का नाही बाबा फोन, आले का नाही पैसे, हे बोलण्यामध्ये त्यांचं. मग ते फोन लागत नव्हता नीट काही नाही. मग म्हणजे तुमच्या ह्याच्यावरून लावा. मी जेव्हा लावला त्यावेळेस तो जो मुलगा होता त्यांचा, तो म्हणला साहेब तुमचे पैसे आलेत म्हणला, पण तुम्ही जास्त पैसे टाकले, अडीच हजार रुपये, दोन हजार पाचशे टाकले. सहज चालत एक शून्य आगाव पडला. ही चूक सगळीकडून होत असते आपली, नाही अशातला भाग नाही. आणि मी तसा निघून गेलो असतो तर मलाही कळालं नसतं की आपले पैसे गेलेत, आणि त्याने लक्ष दिलं नसतं तर. पण ते म्हणला आमच्या आजोबापासून, तो मुलगा सांगू राहिला, आमच्या आजोबापासून आम्हाला सांगणं आहे की कुणाचाही एक रुपया आगावचा आपल्याकडे नाही आला पाहिजे. मला तेव्हा असं वाटलं खरंच भारतीय संस्कृतीमध्ये काही वाचन नसेल, काही धर्म काय म्हणू की कुठल्या ग्रंथाचं ज्ञानही नसेल, पण ज्या ऋषीमुनींनी हे विचार आमच्यामध्ये रक्तामध्ये उतरवले खूप मोठा गोष्ट आहे ही, आपल्याला साधी वाटत असेल तुम्हाला, पण ही खूप मोठी गोष्ट आहे. विचार करा, दोन हजार दोनशे पन्नास रुपये अंगावर आले होते आणि कुणी काही म्हणणारही नव्हतं. माझ्या तर लक्षात नाही आलं नसतं. मी हो आले का तर आले आले निघाले, पुन्हा कोण चेक करत बसला एवढा. म्हणून या पातकापासून माणसानं वाचलं पाहिजे आणि पातक होण्यापासून वाचण्यासाठी एक गोविंदाचं जीवनाचं चिंतन केलं पाहिजे. आणि त्या गोविंदाचं जीवन ज्यावेळेस चिंतन करत राहतो त्यावेळेस आमचा आध्यात्मिक विकास सुद्धा त्या प्रकारेच होत असतो. काय होतं बा, बरेच जण म्हणतात की आयुष्याच्या शेवटी करू की, आयुष्याच्या शेवटी एकदा देवाचं नाव घेतलं की मग झालं. पण विचार करा, जे आयुष्यभर जे करतो ना माणूस तेच पुढे करत असतो. पटरी जी चालू आहे ती चालूच असते, दुसऱ्या पटरीवर जायचं कसं, जातच नाही तिची गाडी. असे अनेक उदाहरणं असतील तुम्हाला सांगतो की ज्या माणसाला फक्त पैसे कमवायचाच नाद असतो तो निवृत्त झाल्यानंतर सुद्धा तोच दुसरा एक मार्ग काढतोच हुडकून, पैसे कमवायचाच. म्हणून जो स्वभाव असतो तो बदलत नसतो. शेअर बाजारातला व्यापारी असेल तर त्या आयुष्यभरानंतर तेच, किती पडले, किती चढले, किती उतरले, काय झालं याचाच विचार. आज काय भाव आला, उद्या काय भाव आला, आज सेन्सेक्स किती वाढला, निफ्टी किती खाली आला, सगळं तेच, त्याचा पुढे चालणारच नाही. तसंच आम्ही सुद्धा जे करू तेच आमच्या शेवटपर्यंत येणार आहे. म्हणून आयुष्यभरामध्ये सुरुवातीपासून सवय लागली पाहिजे. बेल व्हा बेल व्हा असं म्हणतोच ना आपण, बेलाला तीन पान असतात, त्यामध्ये कोणते? बालपण, तरुणपण आणि वृद्ध काळ. ह्या तीन अवस्था भगवंताला अर्पण करायच्या. भगवंताची भक्ती या तिन्ही अवस्थामध्ये झाली पाहिजे. तो खरं बिल बिल्व अर्पण आहे. आणि असं एक बिल्व शिवार्पण, मग सगळ्या पापांचा नाश होतो. नक्कीच होणार नाही. अहो, तिन्ही अवस्था केल्यानंतर पाप राहणारच नाही माणसाकडे. सगळं पाप काय होणार, पापच करणार नाही ना तो. म्हणून म्हणून हा देह क्षणभंगूर आहे याची जाण ठेवली पाहिजे. हे शंकराचार्यांना वारंवार सांगायचे आणि त्यासाठी तुम्ही आतापासून सुधरा असं त्यांचं म्हणणं आहे. समर्थांची करुणाष्टके माणसांना ऐकली पाहिजे, त्यामधून खूप मोठा संदेश जीवनाचा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. असा संदेश आपण सुद्धा ऐकला पाहिजे.
बघा, जर कधी वेळ आली माणसानं कधीतरी विचार केला पाहिजे की आयुष्यभर ज्यावेळेस माणसाचं मरतो, शेवट होतो, मृत्यूच्या दारात वाटले थांबावे, क्षण ते पाहावे सुटलेले, पण पुन्हा पाहता येत नाहीत. म्हणून आजचा क्षण आहे तो आजच्या क्षणाचं सोनं करायला शिकलं पाहिजे. तो क्षण पुन्हा येणार नाही. आणि त्या क्षणाचं सोनं कसं होईल तर भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढ होते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षते डुकरुई करणे. म्हणून भगवंताचं भजन झालं पाहिजे. याचाच अर्थ त्याच्या जीवनाचं चिंतन झालं पाहिजे, जीवनाचा विचार झाला पाहिजे. म्हणून गोविंदाचं जीवन समजून घेण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. आणि यासाठीच कळकळीची विनंती हे शंकराचार्य करत आहेत. जय श्रीकृष्ण.